मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. रायगड प्रतिष्ठानच्या गणपती आगमन मिरवणुकीला उदंड प्रतिसाद. रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करण्यात येणाऱ्या गणेशोत्सव मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी झाली. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील साईबाबा मंदिर ते अशोकनगर दरम्यान भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये विशेषतः बालगोपाल, महिला यांचा उदंड प्रतिसाद लाभला. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे नाटक, नृत्य, डायलॉग तसेच धार्मिक गाणे, डान्स आणि तब्बल 100 कलाकारांचे ढोल पथक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. अशोकनगर येथे रायगड प्रतिष्ठानच्या वतीने गणेशाचा भव्य दिव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर कॉलनी आनंद छाया ते अशोकनगर दरम्यान समाधान देवरे यांच्या मिरवणुकीने प्रचंड उत्साह निर्माण केला होता. या मिरवणुकीमध्ये रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व भाजपा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, राजेश दराडे, CA Manoj Tambe, Shivaji Shahane, Balasaheb Jadhav यांच्यासह रायगड प्रतिष्ठानचे असंख्य कार्यकर्ते, महिला, पुरुष या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठानच्या गणरायाचे काल आगमन सोहळा झाला. त्या आगमन सोहळा प्रसंगी संपूर्ण प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच बालगोपाल हे संपूर्ण प्रभागातून हजर राहिले. प्रथमतः मी सर्व नागरिकांचे, ज्येष्ठ नागरिकांचे प्रथमतः मी आभार मानतो. तसेच काल आमच्या गणरायाच्या आगमनाप्रसंगी छत्रपती शिवाजी विद्यालयामधील सर्व शिक्षकांनी त्या लेझिम पथकाच्या मुलींना आणून आमच्या गणरायाचं जे काही आमचा आनंद द्विगुणित केला, त्यांचेसुद्धा आम्ही जाहीर आभार मानतो. आमच्या गणरायाच्या आगमनाप्रसंगी लेझिम पथक तसेच शिवताल ढोल पथक हे नाशिकमधलं गाजलेलं ढोल पथक यांनी आमच्या गणरायाला मानवंदना दिली. तसेच मराठी संस्कृतीमध्ये की पुरुषसुद्धा एक चांगल्या नृत्य सादर करू शकतो, असे आमचे कलाकार ओम गायकवाड तसेच विकास भाऊ यांनी आमच्या गणरायाच्या एक म्युझिक डान्सिंग स्टेज, म्हणजे एका त्यांचा एक गाडी असते, त्या गाडीवर सुद्धा मराठी संस्कृतीला असलेले धार्मिक गाण्यांवर त्यांनीसुद्धा नृत्य सादर केले. त्यांनीसुद्धा आमचा आनंद द्विगुणित केला. त्यांचेसुद्धा मी जाहीर आभार मानतो. तसेच आमच्या सर्व भगिनी गणरायाच्या आगमनाप्रसंगी ते सुद्धा सगळ्यांनी, भाजप पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण आनंद घेतला, त्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानतो. तसेच आम्हाला 10 दिवस तुम्ही सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो. या सर्व कलाकारांनी, भाजप पदाधिकाऱ्यांनी, महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी 10 दिवस आम्हाला असाच सपोर्ट करत राहावा. आमच्या गणरायाच्या दर्शन सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचे आम्ही आभार मानणार आहोत. तसेच रायगड प्रतिष्ठानच्या गणरायाच्या स्टेजच्या शेजारी म्युझिक डान्सिंग स्टेज, ह्या वर्षी आम्ही स्थानिक कलाकारांसाठी एक म्युझिक डान्सिंग स्टेज उपलब्ध करून दिला आहे की आपल्या परिसरातील बालगोपाल ज्यांना काही कला सादर करायची असेल, नाटक असेल, नृत्य असेल, धार्मिक गाण्यांवर त्यांना नृत्य सादर करण्यासाठी आम्ही एक भव्य असा स्टेज उपलब्ध केला आहे. जोही काही कलाकार आमच्या इथं येऊन जे त्यांचं नृत्य सादर करल त्यांना योग्य बक्षीस दिले जातील. तसेच येणाऱ्या 2 तारखेला आपण आपल्या प्रभागातील नागरिकांची करमणूक करण्यासाठी खानदेशमधील गाजलेले राणी कुमावत आणि अशोक पाटील यांचासुद्धा स्टेज शो होणार आहे सायंकाळी. त्याच पद्धतीने 3 तारखेला मराठी संस्कृतीचा लावणी व धार्मिक गाण्यांवर कलाकार त्या स्टेजवर कला सादर करणार आहोत. जे काल त्यांनी स्टेजवर सादर केली त्या स्थानिक कलाकार, ते सुद्धा नाशिकचे कलाकार आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला तारीख दिलेली आहे, ते सुद्धा त्यांचे नृत्य, त्यांची कला सादर करणार आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे की अशोकनगर परिसरातील सर्व नागरिक परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज भिलमाळ तुळशीगड यांच्या दर्शनासाठी 2-2 3-3 दिवस वेटिंग असताना गुजरातला जाऊन दर्शन सोहळा घेतात. आम्हाला आमच्या गुरुवर्यांनी दिनांक 4 तारखेला सायंकाळी 7 वाजता आपल्या गणरायाच्या ठिकाणी आरतीचा मान त्यांना आम्ही देऊन आणि सर्व नागरिकांसाठी ते दर्शन सोहळा दर्शन देणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी एवढीच इच्छा प्रकट करेल की आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद जर पाहिजे असेल तर परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांचं 4 तारखेला दर्शनासाठी यावं असं मी सर्वांना आग्रहाची विनंती करेल. तसेच 10व्या दिवशी ज्या गणपती विसर्जनासाठी येणाऱ्या जे नागरिक असतील त्यांनी कृत्रिम कुंड आपण महापालिकेतर्फे कृत्रिम कुंड तयार केले जातात. त्या कृत्रिम कुंडामध्ये ज्यांनी गणरायाचं विसर्जन केलं अशा सर्व नागरिकांसाठी आम्ही एक योग्य ते असं बक्षीस, प्रसाद व गुलाबाचं फूल देऊन त्यांचा जाहीर आभार मानणार आहोत. म्हणून संपूर्ण आमच्या रायगड प्रतिष्ठानच्या गणरायाचा उत्सवाप्रसंगी संपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम आयोजित केलेला असताना सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा व आनंद आमच्या रायगड प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींचे आमचे जाहीर आम्ही त्यांचे आभार मानतो व त्यांनी त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.